पिंपरी चिंचवडमध्ये गेल्या आठवड्यात एका घरावर या दरोडेखोरांनी दरोडा टाकला होता. तेव्हा एका पती पत्नीवर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. त्यातील दोघांना चाकण पोलिसांनी अटक केली होती. मात्र या टोळीतील आणखी दोघे रविवार दिनांक दोन रोजी पुन्हा चिंचोशी गावात दरोडा टाकायला येणार आहेत अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर डीसीपी शिवाजी पवार हे एपीआय जराड यांच्यासह आठ जणांचे पथक घेऊन रात्री दहा वाजता गावात पोहोचले. यावेळी गावातील मंदिर परिसरात दोघे दबा धरून बसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यानुसार त्या परिसरात सापळा रचण्यात आला. रात्री सव्वा बारा वाजेच्या सुमारास स्वतः डीसीपी आणि एपीआय दोन दरोडेखोरांच्या दिशेनं निघाले. या दोघांना आत्मसमर्पण करण्याचं आवाहन केले, मात्र दोघांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा डीसीपी पवार यांनी एपीआय जराड पुढे सरसावले. दोघांपैकी एक अल्पवयीन असलेला आरोपी निसटून जाण्यात यशस्वी झाला, तर दुसऱ्यानं थेट कोयता बाहेर काढला. बचावासाठी डीसीपी पवार यांनी बंदूक बाहेर काढली. यानंतर देखील दरोडेखोरानं पवार यांच्यावर कोयत्यानं वार केल्यावर पवार थोडे मागे आले, परंतु ते वार चुकू शकले नाहीत. त्यांच्या छातीला कोयता चाटून गेला, त्यामुळे पवार रक्तबंबाळ झाले. या परिस्थितीत त्यांनी एक गोळी दरोडेखोराच्या दिशेनं झाडली, ती त्यानं चुकवली. मग एपीआय जराड दरोडेखोराला पकडण्यासाठी पुढे आले असता त्यानं त्यांच्यावरही देखील वार केला. हा वार जराड यांच्या डाव्या खांद्यावर झाला. त्यातून जखमी अवस्थेत असलेल्या डीसीपी पवार यांनी दुसरी गोळी थेट दरोडेखोराच्या पायावर झाडली, त्यामुळे तो जमिनीवर कोसळला. मग त्याला जेरबंद करण्यात आले. दुसरीकडे पळून जाण्याच्या प्रयत्नात अल्पवयीन मुलाला पथकातील इतरांनी ताब्यात घेतलंय. जवळपास वीस मिनिटं पोलीस आणि या दरोडेखोरांमध्ये चकमकीचा थरार रंगला होता. डीसीपी पवार यांच्या छातीवर पाच टाके पडल्यात, ते थोडक्यात बचावल्याचं डॉक्टरांनी म्हटलंय. तर एपीआय जराड यांना देखील मोठी दुखापत झाली आहे. उपचारानंतर दोघांना डिस्चार्ज देण्यात आलाय. जखमी झालेल्या दरोडेखोरावर उपचार सुरू असून अल्पवयीन मुलगा ताब्यात आहे. डीसीपी शिवाजी पवार, एपीआय प्रसन्न जराड आणि पथकानं तिसरा दरोडा टाकण्यापूर्वी या टोळीच्या मुसक्या आवळल्या आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.